नमस्कार. हा 10वा घटक संच नियोजन आणि मूल्यांकन आहे. त्यातील नियोजनाची गरज आणि त्याचे घटक याची आपण ओळख करून घेणार आहोत. या घटकात आपण नियोजन म्हणजे काय, नियोजन करण्याची गरज का असते हे लक्षात घेऊ. अंगणवाडीत अभ्यासक्रम आणि इतर कोणत्या बाबींचे नियोजन करावे लागते हे आपल्याला समजेल. अभ्यासक्रम नियोजनाचे घटक आणि शिकण्याची तत्व समजतील. नियोजन म्हणजे काय हे समजण्यासाठी थोडे थांबू आणि वेगळा विचार करून पाहू. समजा तुम्हाला 8 दिवस वेगळ्या ठिकाणी फिरायला जायचं आहे, तर तुम्ही काय काय ठरवाल? व्हिडिओ थांबवून विचार करा. तुमचे मुद्दे वहीत लिहून ठेवा. केलात विचार? पहा बरं तुमचे मुद्दे. प्रवासाला कुठे जायचं, कधी जायचं, कोणत्या वाहनाने जायचं, तिकीटं कधी काढायची, जिथे जायचं तिथे काय पाहायचं, असा विचार तुम्ही केला असेल. अगदी बरोबर. अशा काही गोष्टी नीट ठरवल्यात म्हणजे झाले तुमच्या प्रवासाचे नियोजन. याचप्रमाणे रोजच्या कामात नियोजनांची कुठे कुठे गरज लागते याचा विचार करून एक यादी तयार करा. आता थोडे थांबून तुम्हाला अंगणवाडीत कशा कशाचे नियोजन करावे लागेल याची यादी करा. केलीत का यादी? अंगणवाडीतील कामाच्या नियोजनाचे आपण 2 भाग करू. भाग 1 म्हणजे अंगणवाडीतील अभ्यासक्रमाचे नियोजन आणि भाग 2 म्हणजे अंगणवाडीतील आपल्या सर्व कामांचे नियोजन. भाग 1 हा अभ्यासक्रमाच्या नियोजनाचा आहे. हा मुलांच्या शिकण्या शिकवण्या संदर्भातील आहे, त्यामुळे तो सर्वात महत्त्वाचा आहे. हे नियोजन अगदी विचारपूर्वक केले पाहिजे. नियोजनानुसार सर्व पूर्वतयारी बारकाईने करून ठेवली की तुम्हाला वर्गात मुलांच्या बरोबर सहजतेने वावरता येईल. यामुळे सर्व कामे सुरळीत आणि वेळेत होतात. या नियोजनात विविधता आणि रंजकता असली की मुलेही अंगणवाडीत छान रमतील, छान शिकतील. अभ्यासक्रमाचे नियोजन म्हणजे मुलांना काय, केव्हा आणि कसं शिकवायचं याचं नियोजन करणं. हे करताना मुलांचे वय, विकासक्रम, क्षमता, अध्ययन अध्यापन पद्धती, सामाजिक संदर्भ, परिसर हे घटक लक्षात घ्यावे लागतात.
अभ्यासक्रमाचे नियोजन हे मुलांच्या वयानुरूप म्हणजे 3 ते 4, 4 ते 5, 5 ते 6 वर्ष अशा वयोगटांसाठी करावं लागतं. हे करता येण्यासाठी मुलांच्या विकासाचा क्रम माहीत असायला हवा. उदाहरणार्थ, 3 ते 4 वर्षाचे मूल चित्रात रंग भरत असेल तर त्याचा रंग आकाराच्या बाहेर जाईल, रंग अर्धवट भरला जाईल. 4 ते 5 वर्षाच्या मुलांची खडूवरील पकड वाढलेली असते. ही मुले आकाराबाहेर रंग न जाऊ देण्याचा प्रयत्न करतील, तर 5 ते 6 वर्षाची मुले सावकाश नीट रंग भरतील. यातून मुलांच्या सूक्ष्म स्नायू विकासाचा क्रम आपल्याला दिसतो आहे. मुलांच्या कोणत्या क्षमता कोणत्या वयात विकसित होतात, कोणत्या संकल्पना मुलांना समजू शकतात हे माहीत असेल तर त्यानुसार योग्य उपक्रम निवडता येतात. उदाहरणार्थ, सूचना ऐकून कृती करणं हा उपक्रम तुम्हाला घ्यायचा आहे, तर सूचना कशा देता येतील बरं? 3 ते 4 वर्षाच्या मुलांना उठ, बस, उडी मार अशा सोप्या 1-2 शब्दांच्या सूचना द्याव्यात. 4 ते 5 वर्षाच्या मुलांना डोक्यावर हात ठेव, 2 पाने दे अशा सूचना द्याव्यात. 5 ते 6 वर्षाच्या मुलांना एक उडी मारून खाली बस, बागेतून 2 दगड घेऊन ये अशा मोठ्या वाक्याच्या सूचना द्याव्यात. तुमच्या लक्षात आले का सूचना कशा वाढवत नेल्या? असं का बरं केलं? कारण मुलांची सूचना ऐकून ती लक्षात ठेवून कृती करण्याची क्षमता वयोमानानुसार वाढत असते. त्यामुळे असे क्षमतानुरूप उपक्रम तयार करावे लागतात. विशेष गरजा असलेली मुले असतील तर त्यांचाही विचार करून सोप्या कृती द्याव्यात. व्हिडिओ थांबवा आणि अशा तिन्ही वयोगटाला देता येतील अशा सूचना लिहून ठेवा. त्या कृती वर्गात करून पहा. मुले कोणत्या परिसरात राहतात, शहर, गाव किंवा आदिवासी भाग याचा विचार नियोजन करताना करावा लागतो. मुलांचे घर, त्यांची परिस्थिती, भाषा याचाही विचार करावा लागतो. उदाहरणार्थ, लहान गावात अंगणवाडी आहे. मुलांना सिग्नलची माहिती द्यायची आहे तर त्यांना त्याबद्दल मोठी चित्रे दाखवूनच माहिती देता येईल. तर शहरी मुले सिग्नलचे नाव घेतले की त्याबद्दल लगेच बोलू शकतील, आपले अनुभवही सांगायला लागतील. समाज, परिसर, सांस्कृतिक संदर्भही लक्षात घ्यावे लागतात.
मुलांना चांगले शिकता येण्यासाठी योग्य पद्धतींचा वापर करावा लागतो. त्याचा विचार नियोजनात असावा लागतो. अनुभवातून शिकणे ही मुलांसाठी शिकण्याची सर्वात योग्य पद्धत आहे, कारण अनुभव घेताना डोळे, नाक, कान, स्पर्श, चव अशा ज्ञानेंद्रियांचा वापर केला जातो आणि मेंदू संशोधनानुसार ही इंद्रिये शिकण्याचा जवळचा मार्ग आहे. तसेच कर्मेंद्रिय म्हणजे हात पायही अनुभवात वापरले जात असतात. अनुभवातून शिकण्याने लवकर समजते, लक्षात राहते. या फोटोतील हा मुलगा आंबट चवीचा अनुभव घेत आहे. डोळे आणि नाक कसे केले आहेत बघा बरं. ही दोन मुले पाण्यातील पानांना हात लावून पाहत आहेत. त्यामुळे पाने कशी लागतात हे मुलांना सहजपणे समजेल. पाण्यात वस्तू टाकल्यावर पाण्यात काय तरंगतं, काय बुडतं हेही समजेल. आनंद आणि शिकणं दोन्हीही होईल. बोलता येण्यासाठीही मुलांना प्रत्यक्ष वस्तू, चित्रे, ठिकाणे असे अनुभव दिले की मुले त्या आधारे बोलू शकतात. मुलांना चव, वास, स्पर्शाचे कोणते अनुभव देऊ शकाल याची यादी करा. गोल आकार शिकवायचा असेल तर मुलांना कशाचा अनुभव द्याल? व्हिडिओ थांबवा आणि लिहा बरं. खेळातून शिकणे ही एक मुलांसाठी आवडती पद्धती आहे. मुले खेळतात तेव्हा त्यांना वस्तूचा उपयोग आणि त्याचे अनेक वैशिष्ट्ये समजतात. अनुभवाच्या आधारे मुले कल्पनाही करतात. येथे पहा, लाकडी ठोकळे वापरून मुलांनी पूल वगैरे तयार केलाय. तुमच्या अंगणवाडीत तुम्ही मुलांना खोकी, डबे, बाटल्या असे काही दिले तर त्यातूनही मुले वेगवेगळ्या रचना तयार करतील. अशा वस्तूंचा संग्रह करा. लहान, मोठा, उंच, बुटका, मोजणी अशा संकल्पनाही मुलांना खेळातून शिकवता येतात. या संकल्पनांच्यासाठी काही खेळ सुचतायत का पहा आणि लिहून काढा. वर्गातही खेळा. भाषा, गणित, परिसर यातील अनेक बोधात्मक संकल्पना शिकण्यासाठी शैक्षणिक साधने वापरणे खूप उपयुक्त ठरते. यामुळे आकलन लवकर होते, कारण मुले त्यात कृती करतात. संकल्पनेचा क्रम त्यांना समजतो. या वयात मुलांना ऐकून शिकण्यापेक्षा करूनच शिकता येतं. उजवीकडच्या चित्रात मुले चित्र, शब्द याच्या जोड्या लावत आहेत. अशा जोड्या पुन्हा पुन्हा लावताना मुले अक्षर ओळख नसतानाही शब्द वाचू शकतात.
प्रकल्पातून शिकणे या पद्धतीमध्ये एकाच विषयाच्या भोवती अंगणवाडीतील सर्व विषय उपक्रम जोडायचे असतात. एका बालवाडीतील भाज्या या प्रकल्प विषयाच्या नियोजनाचा हा फोटो आहे. भाषा, गणित, जीवन कौशल्य, कलाकाम असे विषय उपक्रम त्याला जोडले आहेत. मुलांच्या बरोबर काम करताना बिया असलेल्या भाज्या, हिरव्या भाज्या, लाल भाज्या सांगणे, शोधणे असे अनेक उपक्रम झाले. त्याचा सराव करताना मुलांनी सांगितलेली नावे, माहिती ताईने लिहून भिंतीवर लावली. विषय निवडताना मुले कोणत्या परिसरातील आहेत, त्यांचे अनुभव काय आहेत, आजूबाजूला त्यांना काय पाहायला मिळेल याचा विचार करून प्रकल्पाचे नियोजन करावे लागते. गावातील मुलांना भाजी, फळे, झाडे सहज दिसतात, त्याविषयी प्रकल्प तयार करता येतात. शहरात वाहने, विविध ठिकाणे असे विषय निवडता येतात. अर्थात नवे अनुभव मिळावे म्हणून गावातील मुलांनाही शहरी विषय केव्हा तरी द्यावे लागतातच. तसेच ऋतू, सण, हवामान याला अनुसरूनही विषयाचे नियोजन करणे योग्य ठरते. या सर्व पद्धती वापरून शिकवताना महत्त्वाची गोष्ट म्हणजे मुलांच्या शिकण्याची तत्व लक्षात घ्यावी लागतात. म्हणजे मूल कसं शिकतं, त्याला कसं समजतं हे लक्षात घ्यावं लागतं. परिचित गोष्टीकडून अपरिचित गोष्टीकडे नेणं. एका बालवाडीत सावली या संकल्पनेचा परिचय मुलांना देताना ताईने मुलांना उन्हात नेऊन आधी त्यांची सावली दाखवली. हा भाग त्यांना परिचित सोपा वाटला आणि त्यानंतर मूळ चित्र आणि त्याची सावली अशी जोडी लावणे हा थोडा अपरिचित वाटणारा खेळ त्यांना दिला. पण पहिल्या अनुभवामुळे त्यांना हा नवा अनुभव नीट समजला. मूर्त ते अमूर्त होत जाणारे अनुभव मुलांना द्यायला हवेत. खडे, पाने अशा वस्तू मोजता येणे हा मूर्त अनुभव आहे आणि केवळ संख्याचिन्ह दाखवणं हा अमूर्त अनुभव आहे. मग आधी काय कराल सांगा बरं? बरोबर, आधी वस्तू मोजायला शिकवू. मुलांना देण्याचे उपक्रम सोप्याकडून कठीण होत जाणारे असावे लागतात. जसे सोपे पझल जोडता आले की थोडे अवघड असे पझल द्यावे आणि तेही येऊ लागले की नंतर अजून गुंतागुंतीचे पझल द्यावे. मुलांना अशी आव्हाने घेत शिकायला आवडते. थोडं थांबा. एकाच संकल्पनेवर सोपे उपक्रम आणि कठीण उपक्रम कोणते असतील हे शोधा. तुमच्या सहकारींच्या बरोबर यावर चर्चा करा.
अंगणवाडीत मुलांना कुठे व कसे बसवणार, सर्व वस्तू म्हणजे टेबल, खुर्च्या, मुलांच्या वस्तू, रजिस्टर, माहितीपत्रकं, खेळणी, साधनं हे सारं कुठे ठेवायचं यांच्या जागांचे नियोजन करावं लागतं. प्रत्येकाच्या जागा निश्चित असल्या तर वस्तू लगेच सापडतात. कोणत्या वस्तू केव्हा लागतात याचा विचार करून जागा ठरवाव्या लागतात. यामुळे कामे वेळेत पूर्ण करता येतात. खेळणी, साधने वेगवेगळ्या वेळी लागत असतात. मुले त्यांचा वापर करत असतात, त्यामुळे त्या वस्तू सहज गहाळ होऊ शकतात. अशा वस्तू योग्य ठिकाणी ठेवता आल्या पाहिजेत. विविध कामांच्या वेळांचे नियोजन करावे लागते. म्हणजे तुम्हाला वेगवेगळी रजिस्टर भरावी लागतात, माहिती पाठवावी लागते, मुलांचे लसीकरण करायचे असते. याच्या वेळा आणि दिवस ठरवले तर तुमची गडबड होणार नाही. मुलांना अंगणवाडीत नियमित 2 ते 2.5 तास शिकवा. ती वेळ सोडून या कामांचे नियोजन करा. मुलांना रोज खाऊ द्यायचा असतो. आठवड्यात केव्हा काय द्यायचं याचं नियोजन आधीच ठरवलं की तयारी करणं सोपं होईल. गृहभेटी, पालकभेटी हा एक आवश्यक भाग असतो. मुलांच्या घरी गेलात, तेथे कोण कोण आहेत, घरातील स्थिती कशी आहे, सर्वजण एकमेकांशी कसे वागतात हे पाहिले की मुलांच्या काही गरजा तुमच्या लक्षात येतात. मुलांच्या घरी जाऊन या, तेथील तुमची निरीक्षणे लिहून ठेवा. दर महिन्याला पालकसभा घ्या, पर्यवेक्षकांच्या बरोबर सभा याही ठरलेल्या असतात. मासिक कामांचे नियोजन करताना हे लक्षात ठेवू. तुमच्याकडे तयार असलेल्या कोणत्याही नियोजनात आत्ता सांगितलेल्या कोणत्या मुद्द्यांचा विचार केला गेला आहे का हे शोधून काढा. धन्यवाद.